आता बघा चिडेल कशी बघा.
हो हो आई.
काय आलं? क्या हुई, क्या हुई, क्या हुई?
ठीक आहे, पाठव गोलूला.
इधर ते इधर तो देखो, देखो ना गाइस, देखो ना, देखो ना, देखो ना, देख.
त्यांची मजा नको खराब करू. उतरते एवढ्या स्लो मध्ये त्यांना पण बसवते.
मग एवढी घाबरते का? पहिल्यांदा थोडी बसले.
खाल्लंय ना तिने आता.
बोललो ना, नाही ऐकलं माझा. तिथे कसं पकडणार तू?
लांब आहे ना, वाकून पकडावं लागेल.
मग वाकून ते अशी पलटी नको खायला गोलांटी उड्या. हे फट्टू बिट्टूची बहीण फट्टू गोलू, फास्ट नको.
सर्व बाहेर येईल तिचं खाल्लेलं.
तर गाईज आता आपण आहोत तलाव पाळीला. तुम्ही बघू शकता समोर तुम्हाला जो मंदिर दिसतोय पाण्याच्या मध्ये, खूप फेमस मंदिर आहे, खूप फेमस आणि छान मंदिर आहे एकदम. बोटीने जायला लागते तिकडे. तर आपण एक दिवस करूया तिथला पण ब्लॉग करूया, ब्लॉग कसं जायचं काय नाही. तर आता आपण आहोत बला बघा आपली फट्टू बिट्टूची ब- फट्टू बहीण, एक फट्टू बिट्टू आणि फट्टू गोलू. बघा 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 बघा. काय गरज आहे का एवढे घाबरते तर बसायचंच नाही.
वर जाऊन ओरडते ती.
ओरड ओरड बाबू, बाबू गोलू हाय कर. <laughs> हा हात हात सोडू नको, हात सोडू नको. ए, मम्मा हाय कर. बघा मम्माचा लुक बघा आजचा. तर आम्ही मस्तपैकी फिरतोय तलावपाळी साईडला. गोलू मस्तपैकी बसते. बिचारी सद्दूला सँडविच खायचं आहे, पण बहुतेक सँडविचवाला बंद होईल गोलूमुळे, कारण गोलूचे हट्ट संपतच नाहीयेत. या पाळण्यात त्या पाळण्यात घाबरत घाबरते पण, पण पाळण्यात पण बसायचंय. तर आता बघूया, जाऊया सँडविचवाला भेटतोय का आपल्याला, सँडविच खाऊया तिथे जाऊन मस्तपैकी. बाबू ओरड नाही ओरडायचं. ए गोल्या खाल्लेत ना मोमोज बाहेर दिला.
बघा नवरा रील बनवतोय तरी लोकांचे रील बघते. बघ ना नवऱ्याचे रील. हे बघा, हे मित्रांनो आम्हाला अजिबात पटत नाही. आम्ही तलावपाळीला येत नाही कधी कधी, त्याचं कारण पण हेच आहे, जे की घोडागाडीवाले घोड्याला पळवतात ना मागे मागे बसून, तो घोडा बिचारा लंगडा आहे, तो लंगडा आहे घोडा, तो धावतोय आणि मागे घोडागाडीच्या मागे तीन हेले बसलेले, म्हैस, म्हैसचा नवरा हेला.
केले. ए, येडा, डॅडू, डॅडू.
हे गोल्या, ए गोल्या बस ना आता, चल. ए डॅन्चू बस, उतरा, उतर ना आता. मम्माचा सँडविचवाला बंद होईल. दोन मिनिटं, दोन मिनिटात किती सेकंड असतात माहिती आहे का तुला? हा,
एवढा वेळ बोलू, एवढा वेळ.
पण दोन मिनिटात सेकंड किती असतात ते सांग आधी.
आता कशात बसायचं ना? पकडो जरा.
उतर बाबू उतर.
कितना?
भाई कितना हुआ? नहीं नहीं, यहाँ पे भी बैठ, यहाँ पे भी और उधर का भी लेना है. बाबू मजा आली? ए बाबू बलून घ्यायचा आहे, त्याकडे स्कॅनर नसेल बाबू,
काय काय
पण त्या, त्याला, त्याला आपल्याला त्याला कॅश द्यायला लागेल.
बोलू काय?
हा नसेल त्याकडे स्कॅनर. तुला त्रास काय असतो का नेहमी बाबू?
का ना असते अशी एवढं तर सगळं बसून दिलं ना.
हा सगळ्यामध्ये बसून झाली, तुला हेलिकॉप्टरमध्ये बसू का? हेलिकॉप्टर काय एरोप्लेन मध्ये बसू?
त्या त्या हेलांबरोबर हेल्यांबरोबर
ए हेलिकॉप्टरमध्ये बसू की एरोप्लेन मध्ये बसू?
काय सांगते, त्याच्याकडे ना स्कॅनर नसेल, आपल्याला पैसे द्यावे लागतील. पैसे कुठून देणार? कुठून देणार? तुझ्या खिशात
जोरात जोरात माईक लावायला लागेल, नाही तर ऐकायला येत नाही आपल्याला काय.
नाही, ऐकत नव्हती, तिला समजावते. हा,
बोल, लाईक करो, सबस्क्राईब करो, शेअर करो. तुला मजा आली ना बाबू?
मजा आली ना तुला? काय पाहिजे तुला? बलून
तुला अजून काय पाहिजे मग? बलून घेऊ दुसरीकडे. त्याकडे बाबू ना त्याला पैसे द्यायला आपल्याकडे कॅश नाहीये, आपल्याकडे मोबाईलमध्ये पैसे आहेत ना, मग आपण बलून घेऊया ना.
नाही आणले बाबा पैसे. तुला काय खायचंय? आता नाही तर नाही घेऊ शकत, दुसरं ऑप्शन नाही. चला चला, चल बाबा चल.
काय बोलते ऐक तिचं.
हा, रात्री सगळे गेल्यावर तुला खाईल कोणतरी.
तर आम्ही चाललोय आणि ही इकडेच राहते. ठीक आहे, चला आम्ही निघतो, बाय बाय. बोलो झाला ना आता? रडते का पण? हा रडते का?
हे होतंय की नाही? भेटला बाबू, खुश का? अजून खुश नाही? काय पाहिजे आता? पॅराशूट पाहिजे? पॅराशूट पाहिजे? मोठा बलून पाहिजे?
ए चला आता बस झालं, आणलाय बलून.
घे हाताला, बांध तिच्या हाताला.
ते हात दे तुझा. मग आता कुठे तोंडाला बांधू? कुठे बांधू? असं सुटेल तो. अरे गोलू खरंच सुटेल. एक मिनिट दे, तुझ्या कड्याला बांध. काय करू आता सांग?
काय नाट दे, तिला समजाव ना.
ह्याच्याने बोट पण कापतो ह्या धाग्याने.
गाडीला बांधाया का? बांधूया बाबू. त्या जाग्याने ना हात कापेल आणि उडून जाईल तुझ्या हातातून.
उडवू? उडवू का पप्पा? उडवू?
उडव
तर घे. नाही, मला नाही उडवायचं.
मग तिच्या हातात दे, तिला उडू दे.
तुला उडवायचंय म्हणून तू घेतलाय? पागल आहे, धर हातात, धर ना. हे बा, टाइमपास होतोय यार.
पाळण्यामध्ये बसलेलो ना मी, तेव्हाच विचारायला गेलेलो, तर ते बोलले की आता ना, आता बंद होईल, आता आमचं किचन बंद झाला, मग ते बनवत नाहीयेत काहीच. तर मित्रांनो, आता आपण निघतोय वार वारसा वारसा जवळून जो रोड निघतोय तलावपाळीवरून, तिथे
लेफ्ट घे, लेफ्ट घे. नाही, तलावपाळीवर ना राममारुती रोडला निघतोय.
वारसावरच निघालो ना आपण. आमची अं, सिद्धूदादा आणि आकाशच्या लग्नाची पूर्ण शॉपिंग इथून केली आम्ही, राम मारुती रोडवरून.
हा बाई, इकडे गेला वाटतं लेफ्टला. झाला. हाय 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 हाय.
आहे आहे. ओ my God, sandwich वाला आहे. ओ my God, miracle.
है ना सँडविच? एक चीज टोस्ट देतो ना.
तर अं, श्रद्धूचा आवडता सँडविच वाला आहे, अजून गेलेला नाहीये. तर श्रद्धू नाचत होते गाडीवर आता.
नाचत होते.
हा, गाडी हल्ली का मग?
हे तुला थांब देते, थांब थांब थांब, गाठ बसेल. पप्पाची लात पण बसेल. कुठे देऊ सांग?
हे कोणता सँडविच पाहिजे तुला?
चीज सांगितलं, चीज टोस्ट.
कोण कोणसा भाई?
ओ मामा.
चीज टोस्ट.
सुटेल सुटेल, असं एवढं इझिली नको घेऊस त्याला.
भाई, सँडविच भारी बनवता.
अगं बांधत नाहीये.
व्हिडिओ निकाल रहा हूँ, व्लॉग निकाल रहा हूँ, व्लॉगिंग है, व्लॉगिंग चालू.
साठतं पण दे ना हे.
मैं बोला भाई, आप सैंडविच अच्छा बनाता है, सब आओ इसके इधर. इधर आने के बाद ये देखो, वो मोगैम्बो मोगैम्बो खुश हुआ
मम्मा मला इकडे तुला सँडविच नाही देत,
अगं मला खायचंय बाई, मला आवडतो सँडविच.
पान टपरी वाला उसके सामने एग्जैक्ट.
पण तुला मला नाही देत ना इकडे सँडविच.
ए बाबू, गप रे.
बोलू मला इरिटेट होते आता बस.
सदू, हे काय आहे?
पाची पाची फॅशन हब.
हे असं काय नाव आहे पाचीच्या समोर रे? प्राची ठेवायचं तो काय ना, चुकून पाची झाले का भाई?
पाची तो बघ ना काय लिहिलंय, पाची फॅशन हब.
यांना नाव आहे ना जरा सा- जमून जपून ठेवा रे, काय पण नाव ठेवता.
ए
पाचीच्या समोर.
नाही करणार आहे मी, माझ्या मोबाईलवर गेम खेळणार आहे.
भजन नको करू, कीर्तन नको करू, मग काय करायचं आहे?
माझ्या मोबाईलवर गेम खेळायचं.
मग भजनवाला गेम घे.
नाही ना.
गोलू बस कर, ए बस ना.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
रस्त्यावर फालतूगिरी नाही हा.
तुम्हाला ना दोघींना बघीन, समजलं ना?
तुम्ही दोघंच नाटकं करताय, मी गपचूप एकटी बसली इथे.
चश्मेवाली.
पार्सल है. भाग जा तो.
नको, तो हात कापेल असा.
आज का बाकी रहेगा क्या? एक सैंडविच हुआ यार, कल का बीस, सत्तर रुपए, सत्तर रुपए हुए. बोल देता नहीं तो बोलेगा कभी मजा.
पाठीवर
वो बोलेगा मेरे इधर खा ले कुछ कल. <laughs> वो क्या वो क्या है उसका, क्या है?
तो खाने को खा लेंगे, ठीक है उसका.
पिझ्झा.
पिज्जा है. ऐसे ही खाता रहता है ना भाई, खाता रहता है, अकाउंट चालू रहता है ऐसा.
हाँ, खाता चालू रहता है यहाँ पे. इधर मैं तो उधर.
हा, तर आपला सद्दूचा सँडविच तयार होतोय. सब खा के आई है, फिर भी उसको सैंडविच खाना है, क्योंकि एक दिन उस इधर से लेके गई थी तो उसको पसंद आया बहुत. कितने बजे तक चालू रहता है?
लास्ट साढ़े दस.
साडे दस.
हा ना. बाबा!
बस झालं, पप्पाला शिकव.
तुझा तोंड बघू का जरा?
ए, ती रस्त्यावर जाईल.
ही आहे ना ही ही बिलकुल. हा ठीक आहे, तुला काय बोलतच नाही.
नाही तर मी माझं बोलून उडवून टाकेन मी.
हिम्मत आहे तर उडव, उडव, हिम्मत आहे तर उडव. मला धमकी देते काय? उडव, ए, खरं उडवते, उडव बघू. दुसरा भेटणार नाही.
होणार.
हॅपी न्यू इयर मनवायचंय तुला.
हा.
अगे नानाची टांग तुझ्या. त्या दिवशी नाही बनवला, ठीक आहे ना, मागून गेली गाडी. जेव्हा मनवायचं होतं तेव्हा मनवला नाही. Happy new year.
अच्छा. मम्मा आहे बघ.
हो गो, आता थोड्या वेळाने तो सुटेल हा का. हे बघ, हे बघ, तू खातो?
टेम्पटिंग टेम्पटिंग. खा बघू जरा. खाय ना मी, तू खा.
गरम आहे, दोन मिनिट.
नाही नाही, गरम असू दे थंड असू दे, खा.
हो हो झाड.
हा दैया दैया दैया.
हं.
कसं आहे?
मस्तच आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर चांगलं सँडविच खायचं असेल स्ट्रीटवाला स्ट्रीट, तर तुम्हाला रिकमेंड रिकमेंडेबल असेल हे दुकान, तुम्ही येऊ शकता इथे पाचीच्या समोर. बाईचा मी फ्रीमध्ये प्रमोशन करून टाकला, मला पैसे पण नको, मी असंच काम करत राहीन आयुष्यभर, सगळ्यांचं प्रमोशन फ्रीमध्ये करत राहीन. हा सद्दू, पैसे नाही घ्यायचे कोणाकडून, ठीक आहे. बघा ना, नवरा बोलतोय मग तिचं लक्ष मोबाईलमध्ये, मोबाईलाच फोडले पाहिजेत.
अरे ना,
नको नो नको बाबा, मोबाईल फोडले तर आम्ही ब्लॉग कसा बनवणार? खाना खाना
बोल काहीतरी.
बोलायचं नाही, आवाज काढायचा ना खायचा, खाचार खाचार. लाईट वरून येतो बघा ना, कसा काळा काळा दिसतोय. मी तसा काळाच आहे, पण बायको पण काळी दिसते खालून. असा बघा किती गोरा आहे, लाईट आहे बाडी.
गोलूला दाखव येडीला.
हे एडी बघा, हॅपी न्यू इयर.
वरती एवढा
अगं बस ना, मोबाईल ठेव ना.
अरे थांब ना.
मी शांत आहे म्हणून, पण मित्रांनो लक्षात ठेवा, बायकोने मोबाईल घेतला ना, घ्यायचा डायरेक्ट आपटाच रस्त्यावर. हे इथं सिमेंटचा रोड आहे, एक फटक्यात फुटेल. मी शांत आहे, मी अँगर सोडून दिलाय बिलकुल. दोन हजार सव्वीस मध्ये नो अँगर, ओनली लव, प्रेम.
तू खाणार आहे?
पण तुम्ही अजिबात असं करू नका, बायकोचं बोलताना मोबाईल घेत असेल तर घ्या ना हप्ता डायरेक्ट. फक्त ई एम I संपलेले पाहिजे. पोटात अडकला, अडकवलास तू, काढतो, काढ,
सुटला काय नाही?
सोड, उडव,
पाठी सोडणार आहे तो. तू थांबशील तर उडेल तिथल्या तिथे.
उडव.
थांब.
हॅपी न्यू इयर. ये धना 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 धना.
येडी गोलू.
आबा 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 आबा, याला दाखव. ए कुठं फिरतो तू? हरवशील ठाण्यात. तर आपला मामा भेटला सावरोलीमधून आणि खोपोलीमधून, जे पण व्हिडिओ बघत असतील ते मामाला नक्की ओळखतील. राहुल मामा भेटलेला. आता मामाला भेटून आता थोडा थोडा जरा अं, घाई होता. शोधूया गोलूला ज्यूस, गोलूला ज्यूस प्यायचा आहे आणि ज्यूस पिल्यानंतर आपण जाऊया आईकडे.
हे बघ इकडे आहे गुप्ताजी, इथे मिळेल हा ज्यूस.
ओ my God.
Momos पण आहे
तर मित्रांनो, ह्या हॉटेलचं नाव आधी
कुठे
बघ, इकडे लिहिले
होतं पोटभर, त्याचं आता केलंय भरपोट.
कुठे लिहिलंय?
लिहिलंय.
आता
तर आम्ही ह्या हॉटेलला नेहमी जातो आणि ह्याच्या आधी जायचो म्हणजे जेव्हा मी नॉनव्हेज खायचो.
तुला काय खायला पाहिजे?
ए बा, ए डॅन्टा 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 डॅन्टा. डॉगी बघितला का तू?
दूध नाही हवंय का गोलूला?
हा गेला तर गाडीवर बसलेला मस्त.
सांग, ज्यूस घ्यायला आलोय.
बाई काय पण बोला,
हे पाहिजे दहीपुरी वगैरे.
ठाण्यामध्ये पेट लवर खूप आहेत, खूप आहेत. तर आम्ही नेहमी
माझ्याकडे नको
ज्यूस ज्यूस
याच हॉटेलला जायचो जेव्हा मी नॉनव्हेज खायचो तेव्हा, म्हणजे दोन तीन महिन्याआधी.
ज्यूस आणू?
सॉस.
आता पण सद्दू वगैरे याच हॉटेलला जातात आणि हा हॉटेल एक नंबर हॉटेल आहे, एकदम घरच्यासारखी मच्छी, घरच्यासारखं जेवण भेटतं इथे एकदम.
ज्यूस सांग ना कुठला आणू? Juice
तर कधी
हे बघ,
J U I C
आले तीन पेट्रोल पंपला तर या हॉटेलला नक्की या.
हे बघ, हे बघ ना.
मामा,
आईस्क्रीम
माझं सजेशन आहे. बाकी आपण प्रमोशन वगैरे फ्री करतो. चलो फ्री बाई, free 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 free.
काय बोलली?
तुला आता काय पाहिजे?
मी घरी डाळ भात आहे ना, जवळा भात
मला सॉस खायचं.
सॉस खायचा आहे?
हा.
आगर होतो <laughs>
काय पाहिजे तुला बोल ना.
बरोबर.
दे ना, होतो. ऍक्टिंग कर, ऍक्टिंग ऍक्टिंग.
ज्यूस पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे,
नाही टेस्ट लागत.
इथे काय काय आहे? ज्यूस, मिल्कशेक, क्रीम, सगळं जामून शॉट पाहिजे.
जामून
काय बोलली?
Blossom juice, oriental rice,
का
juice कुठला वाला?
pasta, momos, chocolate puri आणि पोटॅटो
तुला हे पाठवते मी menu कार्डचा फोटो, मग बघ.
चॉकलेट पुरी.
चिली
बाबा, चॉकलेट पुरी
बघ,
पाहिजे तुला? चॉकलेट पुरी.
मला नाही आवडत.
कॅरेट आणू? कॅरेट आणि बीट, <laughs> मोसंबी, पायनॅपल, पेरू, अनार, apple, muskmelon, mango, strawberry, jamun, kiwi juice, dragon juice.
चॉकलेट पुरी कधीपासून खाल्लं नाहीये मी. मला दे ना जरा.
एशी
हे शी घाणेरडी खरंच लावते यार. चल,
ओ, इकडे आहे अजून एक बाबा.
कुठला फ्लेवर आणू? ह्याला पहिला बाजूला कर.
वॉटरमेलन ज्यूस मध्ये थोडा सॉस टाकू का मॅडम?
नको रे, ठसका लागेल.
यातला कोणता वॉटरमेलन ज्यूस आहे सांगा बघू. सेम कलर आहेत. कोणता हा आहे? मला पण देशील ना थोडा थोडा थोडा? आऊसा आऊसा.
तर आता माझे व्हिडिओ काढतात आता नाही झाले.
मग तुझ्या व्हिडिओ काढून तेव्हाच तू तर फेमस होणार तू. हा, तुला आता मी कॅमेरा घेणार मस्तपैकी नवीन.
<laughs>
कोणता घ्यायचा आपण? सदू, तुला माहिती आहे इन्स्टा सिक्स्टी कॅमेरा आहे, इन्स्टा थ्री थ्री सिक्स्टी, जो थ्री सिक्स्टी फिरतो.
ब्लॅक कलरचा.
हम्म
समजा तू इथे लावला ना आणि मला शूट करतो ना तो, तर तो ॲट त्याच टायमाला सगळीकडे शूट करतो.
हम्म
म्हणजे आपण जेव्हा एडिट करतो ना त्यांच्याच ॲपमध्ये, जेव्हा एडिट करताना आपण कोणते पण क्लिप घेऊ शकतो, मागची पुढची कोणती पण.
घेऊया मग.
हां, एवढी सिरियस होऊन ऐकत होती.
नाही नाही, माझा चष्मा सिरियसली पुसत होती, काहीतरी लागलं होतं.
बघितला बघितला.
मला वॉटरमेलन काढून आणि
<laughs> नाही खायचंय.
म्हणजे पाण्याने, म्हणजे
पानवा आग देऊन खाऊ,
काय काय पाण्यावर काय देणार तू?
पानवा आग देऊन खाऊ.
असं देणार? असं नसतं ते, पाणी नाही असं असतं.
पानावर आग देऊन खाऊ म्हणजे काय असतं ते का?
ती बोलते पानावर आग लावून खायला देऊ.
तू कुठे बघितलं?
मी तर मोबाईलवर बघितलं.
तो नाही का फायर पान,
तुला खायचंय?
फायर पान असतो नाही का, त्याच्यावर आग लावून देतात, डायरेक्ट तोंडात टाकतात.
तुला स्टॉल स्टॉल टाकून देऊ का पान आता? देऊ का स्टॉल टाकून?
तू सबको ऐसे खिला.
हा,
ई त्यांचं कुठेच मेनू कार्ड फोल्ड करते.
कुठे बघते पानावर आग लावून देऊ?
देऊ?
नको नको.
दे ना, दे. कुठून काढते?
चला पैक द्या, पैक द्या.
गरम वाटलं?
गरम वाटलं, गरम वाटलं,
हम्म, आवरला आवरला.
गरम नाही का? गरज नाही का?
गरम गरम वाटलं.
चलो हो गया. ए ए ए ए सकू सकू,
अजून पाहिजे?
नको, घरी चला आता.
बस बस, नको नको नको.
ठीक आहे, मग काय देऊ?
अभी चलो घर पे चलो. आता काय नको, आता घरी चल. आता तू मला दे.
ठीक आहे, सँडविच देऊ.
अगं नका घे.
नको, टोस्ट दे.
घे, अजून घे.
तर फ्रेंड्स, आता आपली गोलू तुमच्या समोर सादर करणार आहे एक नाग गाणं, सॉरी.
गाणं.
नाही नाही नाही
वन टू थ्री गाव.
तुमसे मिली नजर.
मिली नजर. अरे गोलू, गोलू बोलणार रे मम्मा, गप ना.
अरे अरे सॉरी.
नाही नाही नाही
बोल बोल ना.
गोलू, आपल्या फ्रेंड्सला तू
नाही नाही
बोलू, मी आईस्क्रीम देणार तुला.
आपल्या फ्रेंडला तू नाराज करणार, आपल्या फ्रेंडला तू नाराज करणार, असं नाही करायचं बाबू.
मला आईस्क्रीम नको. <laughs>
बाबू यार, ती छोटी होती, तिने किती छा- छान गायलं होतं. तू पण तेवढीच तेवढीच आहे ना, तुला तुझं पण वय, मग तू पण गा ना.
मी ब्लॉग नाही बनवत आहे.
ब्लॉग नको बनवू, व्हिडिओ काढतो फक्त, आजीला दाखवायची ना म्हणून. घे, वन टू थ्री.
इकडे बघून करणार.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
हा ठीक आहे, बघ बघ.
पप्पा हसू नको.
नाही, मी ना हसत, मी कशाला हसू? तू एवढं छान गातेस.
तू मी गाते तेव्हा तू हसतो.
ना हसणार, ना हसणार.
बोलू बोल ना पटपट, माझा हात दुखला.
नाही आता हसणार.
ए बाबा हसू नको रे, तोंड बंद कर, बंद बंद.
अरे बाबू, ना हसणार. ही ना हिची ऍक्टिंग आहे सगळी, कळलं का? नाही बोल.
नीट बघू दे बाबा, तुझा मोबाईल विसरला.
तर हागली, उभा केला.
अरे दाम असं करते रे. ठीक आहे बिल्लू यार, मला भीती वाटते तुझा फोन पकडायला.
तर मित्रांनो, आमची कुचकी गोलू, जिने की हा गाणा नाहीच बोलला शेवटपर्यंत. कॅमेरा ऑफ होता तेव्हा बोलत होते, पण तिला काय माहिती काय कॅमेरा ऑन झाल्यावर तिला काय अलर्जी होते माहित नाही. तर आपली गोलू तर नाही बोलणार, तर गोलूची मम्मीच बोलेल.
नाही नाही नाही.
तुझ्या नानाची टांग तुझ्या, बोल. ठीक आहे, गोलूची मम्मी आणि गोलूचा पप्पा एकत्र बोलणार.
हा, हा, हा.
वन टू थ्री गो. तुमसे मिली नजर के मेरे होश उड़ गए, तुमसे मिली नजर के मेरे होश उड़ गए, ऐसा हुआ असर, ऐसा हुआ असर, ऐसा हुआ असर के मेरे होश
ये मेरे होश थांब ना, तिला दाखवू दे ना. टाणाणाणाव.
मग ठीक आहे, मीच एकटी घेणार, मीच एकटी घेणार.
उड़ गए, तुमसे मिली नजर के मेरे होश उड़ गए.
बोलणार तू, बोलणार तू. आता थांब, मी बोलणार.
तुला ना गरजच नव्हती तिला दाखवायची. पट लक्ष्मी घर के अंदर. तर आता मग आईला घेऊया आपण आईस्क्रीम. कोणता घ्यायचा आहे?
प्लेन वाले.
एक मिनिट जरा अंकल.
गोलू गोलू पुढे ये.
का अंजीर घे ना आईला, काजू अंजीर आवडतो.
नाही आईला ड्रायफ्रुट्स नाही आवडत. बिना ड्रायफ्रुटचा तिथे बघ कोणचा काय झालंय.
उभावाला चुपा चुप पाहिजे तिला.
पाहिजे का कॅन्डी पाहिजे?
कॅन्डी घे, मलाही मलाही कॅन्डी घे. गोल्या, शॉक लागेल फ्रीजचा इकडे, फ्रीजचा शॉक लागेल इकडे.
Bye bye Rakhi.
Rakhi देव तुला चिक्की, रॉकी देव तुला चिक्की.
अरे रे,
ही सोनू आहे ना?
हा सोनू आहे.
आणि तू कोण आहे? मोनू.
मी तुझी गोलू आहे.
माझी गोलू आहे. चल ये, bye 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 bye.
चल ये Rocky ये, ये.
अरे नको नको, रॉकी जा, रॉकी जा जा, बाय बाय.
तो येतोच आहे.
सोनू आली, सोनू आली.
सोनूवर हात फिरव.
ये माझ्याकडे ये, माझ्याकडे ये.
बाय बाय. बस बस, चला आता. तो फ्रांस आईस्क्रीम खाने आ जाओ. फ्रांस फ्रांस चाय पी लो. नहीं, फ्रांस आईस्क्रीम खा लो. सद्दू, सद्दूला मी एक व्हिडिओ बनवायला लावणारच ती वाली. हाय फ्रांस, चाय पी लो.
गोलू अशी नको सोडू.
या अशीच चढते ती, मोठी झाली. एक पायरी सोडून चालते, जेव्हा पॅन्ट फाटेल ना तेव्हा समजेल तुला. <laughs> चला, आता आपली आईस्क्रीम पार्टी चालू झालेली आहे. आता आपण आईस्क्रीम खाऊया आणि मस्त घरी जाऊन झोपूया आणि आजचा व्लॉग एंड करूया. हे बघा, जेवलो आम्ही, खाल्ला आवरचवर.
जेवायचं काय?
ही बघा, ही आवरचवर.
मी
मी काय खाल्लं ते?
हिला फक्त आणि फक्त चोकोबार आवडतो बस.
जाऊन चॉकलेट. आमच्या लिचीला बघा.
आईला मॅ आई आई मँगो आहे ना?
ए लिची, आई
मँगो
मँगो व्हेनिला
लिची,
मँगो आणि Mix mango, mango vanilla mix आहे.
vanilla.
लिची बघा लिची.
ही लिची.
पण लिची काळी आहे, लिची आहे.
नाही, वरचा साल काळाच असतो लिचीचा, थोडा लाल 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 आणि काळा.
नाही नाही, लाल
ते हसतील तुला.
ही सर्वात मोठी मांजर, रडकी मांजर.
हा, हा.
श्रीजीचं पुढे माहितीये ना, नितीनच्या अलीकडे ना, मॉन्जिनीसच्या बाजूला.
महाराष्ट्र जाताना.
हम्म त्याच्या पुढे.
हम्म. No! No!
Ricky, ए रिकी, धावू नको गोले, धावू नको, धावू नको, पडशील.
थांब ना. चला चला, ए चला.
ए रिकी आल्यावर रॉकी येत नाही.
रॉकी कुठे?
Rocky! Rocky!
ए उतर खाली.
काय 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 प्रकारे सोड.
ए बघ, हिनी बोलवलं, आता शांत बसली बघ शाणी. हिच्या हिच्या दे एक कानाखाली. बस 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 बस, अबल आलो आला. ए कॉपीराईट येईल रे, चल.
चला घरात चला, दरवाजा खोलला आतला. चल चला, आता आपण आलोय घरी. काय केलंय ग ते कोणी?
ठीक आहे बिट्टू.
अरे रे रे, बिट्टूने शी केलीये. बिट्टू इकडे ये. शी का केली तू? खाली जायची वाट बघायचं ना. गोलू उचल, उचल लवकर, शी उचल, ये लवकर उचल.
मी नाव सांगणार नाही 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 नाही
बिट्टू इकडे ये, लपून बसलाय, ये लवकर. ए तू केली, तू केली शी, तू केली का?
मी नाही मी नाही.
चला आता शी उचलूया, म्हणजे मी उचलते.
चला आता याला घेऊन जाऊया खाली.
मुठ्ठी मुठ्ठी करायला
मी नाही येणार.
आणि तू तू नाही, तुला मी बोलत पण नाहीये.
अरे मी नाही येणार.
मी येऊ पप्पा?
नको, तू पण नको येऊ, मीच जातो. याला आता घेऊन जाऊया खाली. आता याची मी खाली व्हिडिओ नाही बनवणार आहे. याला घेऊन जाऊन वर येऊ पटकन. अंथरून अंथरून घाला मामा तू.
घालते घालते.
अंथरून घालून मग आपण एंड एंड करूया ब्लॉग मस्तपैकी आणि झोपूया.
झोपूया.
कांदा भाकर खाऊ द्या की रे मला, बी जत्राला येऊ द्या की. काटीना गोंगड्या घेऊ द्या की रे मला, बी जत्राला येऊ द्या की रे. तर आता आपण बिट्टूला घेऊन आलेलो आहे आणि आपला अंथरूण पण रेडी आहे. आमचा भला मोठा अंथरूण, आमचा अंथरूण रेडी आहे. आता आम्ही थोडं बघू, मी व्हिडिओ एडिट करतो, व्लॉग वगैरे, किंवा मग लगेच झोपेन, पण सांगू शकत नाही. तर आता आम्ही झोपणार. तर आता आपण व्लॉग एंड करू. कुठे गोलू, कुठे?
बोलू येते थोडी.
पप्पा, Character तू आहेस.
Where is main character? हा बघा कॅरेक्टर, हा कॅरेक्टर. नंगा पुंगा नंगा पुंगा नंगा पुंगा नंगा पुंगा नंगा पुंगा नंगा पुंगा दोस्त. तर जो दीड किलो मेकअप केला होता तो आता काढ दीड किलो मेकअप काढताना एक आबला नारी बघून घ्या मित्रांनो.
मेकअप काहीच केला नव्हता, काजळ काढते, काजळ काढते, बघा बघा काजळ काढते.
नाही रे, माझी बायको बिलकुल मेकअप करत नाही, ती नॅचरल राहते, नॅचरल. फक्त आणि फक्त सीसी क्रीम लावते. हे पण सांगतोय, सीसी क्रीम लावते, C C C C cream, honey honey ना, हनी लॅक्मे सीसी हनी दोन नंबर, कारण मीच आणतो, मला माहिती आहे ना.
लॅक्मेची.
तर ती लावते फक्त, बाकी नो मेकअप. नॅचरल ब्युटी आहे, नॅचरल ब्युटी. ओके, तर आता आपण व्लॉग एंड करतोय. सर्वांना आमचा जर व्लॉग आवडला असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि अं, असंच प्रेम देत राहा आम्हाला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, प्लीज प्लीज, तुम्हाला रिक्वेस्ट आहे. तर सर्वांना good night, sweet dreams, take care. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय.